Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सरचं स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात Vishwa twenty four news, हरपल आपके साथ. राष्ट्रवादी कॉंग्रेस आक्रमक, पन्नास खोके जाळून अब्दुल सत्ताराचा केला निषेध. आंबेजोगाई प्रतिनिधी प्रवीण चव्हाण. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर अपशब्द वापरून गलिच्छ भाषेत टीका केली. याचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यां- यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्ते आज अंबेजोगाईत रस्त्यावर उतरले. अब्दुल सत्तार यांच्या पुतळ्याला जोडे मारून कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. त्यानंतर अब्दुल सत्तार यांच्या प्रतीकात्मक पुतळा आणि त्यांचा फोटो असलेले पन्नास खोके जाळून आंदोलन करण्यात आले. खासदार सुप्रिया सुळे यांची अब्दुल सत्तारांनी व्यक्तिगत माफी मागावी मागावी व महिलाबाबत अ- अपमानजनक कर विधान करणाऱ्या या मंत्र्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी माजी आमदार संजय दौड, राजकिशोर मोदी, डॉक्टर नरेंद्र काळे, बालाजी शेरकर, तानाजी देशमुख, महादेव आदमाने यांच्यासह अ- अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी घेतला. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा बेल बटन दाबून आमच्या चॅनलला पुढं वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
अब्दुल सत्तार अब्दुल सत्तार अब्दुल सत्तार अब्दुल सत्तार अब्दुल सत्तार. अरे, अब्दुल सत्तारचं करायचं काय? अब्दुल सत्तारला राजीनामा दिलाच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद, खोके सरकार मुर्दाबाद, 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 अब्दुल सत्तार मुर्दाबाद, खोके सरकार मुर्दाबाद, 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 खोके सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अब्दुल्याच्या नावानं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. सरकारचं करायचं काय?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.